Maha M T व्हीच्या मिशन विधानसभा कार्यक्रमांतर्गत आम्ही राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा घेतो. आज मुंबईतल्या अंधेरी पूर्व विधानसभेतील राजकीय समीकरणांचा वेध घेऊया. जगातील सर्वात व्यस्त विमानतळांपैकी एक असलेल्या मुंबई विमानतळाचा आंतरराष्ट्रीय टर्मिनल या मतदारसंघात मोडतो. मुंबईतली सर्वाधिक कॉर्पोरेट कार्यालयं, कंपन्या आणि कारखाने या परिसरात असल्यामुळे इथल्या प्रत्येक घडामोडीवरती मुंबईकरांचं विशेष लक्ष असतं. शिवसेना अखंड असताना रमेश लटके दोन वेळा अंधेरी पूर्वमधून निवडून आले. मात्र त्यांच्या अकाली निधनामुळे पोटनिवडणूक घ्यावी लागली. त्यावेळी शिवसेनेची दोन शकलं झालेली होती. अशावेळी अटीतटीची लढत होण्याची शक्यता असताना विरोधकांनी राजकीय संकेत पाळत उमेदवार दिला नाही. rutuja latke बिनविरोध निवडून आल्या. आता आमदार होऊन दोन वर्षांचा कालावधी लोटला आहे. पुढच्या काही दिवसात पुन्हा नव्याने निवडणुकीला सामोरं जावं लागेल. यंदा महायुतीसह मनसेच्या तुल्यबळ उमेदवारांचं आव्हान त्यांच्यासमोर असेल. अशावेळी शिवसेना फुटीनंतर राजकीय समीकरणे बदललेली असताना rutuja latke तग धरतील का? उबाठा गटाकडून पुन्हा त्याच उमेदवार असतील की आणखी कुणाला संधी दिली जाईल? हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. अंधेरी पूर्वेकडील काही विभाग, जोगेश्वरी आणि विलेपार्लेचा काही परिसर मिळून अंधेरी पूर्व मतदारसंघ तयार झाला. दोन हजार आठ मध्ये झालेल्या मतदारसंघ फेररचनेनंतर काँग्रेसचे सुरेश शेट्टी इथले पहिले आमदार झाले. त्यानंतर मात्र दोन वेळा अखंड शिवसेनेने हा गड राखला. दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीत रमेश लटके निवडून आले. त्यांच्या पश्चात पत्नी ऋतुजा यांना संधी मिळाली. या मतदारसंघाचा भौगोलिक विस्तार भल्या भल्यांच्या नाकात दम आणणारा. साकीनाका ते महाकाली गुंफा, Andheri M I D C, Gundavali, Bhawaninagar, Vijaynagar, L and T power complex आणि आरे वसाहतीचा काही भाग या मतदारसंघात मोडतो. जसा भौगोलिक विस्तार मोठा तशा इथल्या नागरी समस्या. जगातल्या सर्वात व्यस्त विमानतळापैकी एक असलेल्या मुंबई विमानतळाच्या परिसरात पाण्यासाठी वणवण करावी लागत असेल यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही, पण हे वास्तव आहे. केवळ झोपडपट्ट्याच नव्हे तर कनाकियासारख्या अतिश्रीमंतांच्या वस्तीतही पाणीबाणी पाहायला मिळते. तिथल्या रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या संपूर्ण संकुलात पावसाळ्यातही टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. त्यासाठी प्रतिदिवस पन्नास हजार रुपये इतका खर्च येतो. जुन्या इमारती आणि चाळीमध्येही अशी स्थिती आहे. पालिकेच्या के पूर्व विभाग कार्यालयालगत विद्यमान आमदारांचं ऑफिस आहे. किमान तिथल्या समस्या तरी त्यांनी सोडवणे अपेक्षित. परंतु दोन वर्षात आमदार ऑफिस सोडून बाहेर फिरकल्या नसल्याची तक्रार स्थानिक करतात. मुंबईतली सर्वाधिक कॉर्पोरेट कार्यालयं, I T कंपन्या, कारखाने, हॉटेल्स आणि एअरपोर्ट या मतदारसंघात आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी सातत्याने उपलब्ध होत असतात. अशावेळी दुसरा कोणी आमदार असता तर स्थानिक तरुणांना नोकऱ्यामध्ये प्राधान्य मिळवून देण्यासाठी भांडला असता.
त्यातून हक्काची व्होट बँक तयार करता आली असती. परंतु ऋतुजा लटकेंनी याकडे कधी संधी म्हणून पाहिलंच नाही. वाहतूक कोंडी ही या मतदारसंघातली सर्वात जटिल समस्या. पीक अवरला अंधेरी स्थानकातून साकीनाका किंवा एअरपोर्टला पोचायचे झाल्यास तास दीड तासांचा वेळ लागतो. एरवी हे अंतर पंधरा ते वीस मिनिटात कापता येईल. या समस्येबाबत लटके यांनी विधानसभेत अनेक लक्षवेधी मांडल्या. त्याचे बॅनरही सगळीकडे लावले, पण वाहतूक कोंडीवर आजवर उतारा सापडलेला नाही. कोरोना काळात इथले फेरीवाले दुपटीहून अधिक वाढले. त्यांची ना पालिकेकडे नोंद ना पोलिसांकडे. ते कुठून आले, ते भारतीय आहेत की घुसखोर हे कळायला सुद्धा वाव नाही. विशेष म्हणजे या सगळ्यांकडे आधार कार्ड आणि मतदार कार्डही आहे. त्यामुळे त्यांना हटवायची हिंमत आमदार करीत नाहीत, कारण हक्काचे मतदार दुरावते. पण हे फेरीवाले हटले तरच इथली वाहतूक कोंडी कमी होईल असं स्थानिकांचं म्हणणं आहे. इतक्या विस्तीर्ण मतदारसंघात आरोग्य व्यवस्थेची पुरती हेळसांड दिसून येते. सेवन हिल्स हे जागतिक दर्जाचे रुग्णालय अंधेरी पूर्वेला आहे. पालिकेकडून सवलती घेताना झालेल्या करारानुसार या हॉस्पिटलमधील अकराशे बेडपैकी तीनशे बेड सामान्य रुग्णांसाठी राखून ठेवणे बंधनकारक आहे, पण प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. ओपीडी काउंटरवर दहा रुपयात केस पेपर काढून मिळतो, पण उपचार आणि चाचण्यांचे दर खाजगीप्रमाणेच आकारले जातात. त्याविरोधात आमदारांनी आवाज उचलणे अपेक्षित असताना rutuja latke मात्र फारशा गंभीर दिसत नाही. माता रमाबाई प्रसूतीगृहाची अवस्था तर अत्यंत वाईट. या रुग्णालयाची क्षमता आधीच अपुरी असताना इतर ठिकाणच्या रुग्णांनाही भरती केलं जातं. त्यामुळे क्षणोक्षणी गैरसोयींचा सामना करावा लागतो. त्याबद्दल आमदार कधीच बोलताना दिसत नाहीत अशी स्थानिकांची तक्रार आहे. अंधेरीच्या एम I D C परिसरात असलेल्या कामगार रुग्णालयाला दोन हजार अठरा साली आग लागली. तेव्हापासून आजवर हे हॉस्पिटल सुरू झालेलं नाही. इथल्या कामगार वर्गाला त्याचा मोठा भुर्दंड सहन करावा लागतो. झोपडपट्ट्यांचा रखडलेला पुनर्विकास ही इथली सर्वात मोठी समस्या. गुंदवली, सहारगाव, मरोळ, विजयनगरच्या आतील भाग आणि विमानतळालगतच्या झोपडपट्ट्यांचा विषय गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. काही ठिकाणी एस आर ए योजना मंजूर झाली तरी तिथले रहिवासी दहा वर्षांपासून घरापासून वंचित आहेत. अनेक झोपडपट्ट्यांमध्ये नागरी सुविधांचा अभाव दिसतो. पावसाळ्यात सखल भागात तुंबणारे पाणी, दिवसेंदिवस वाढणारे प्रदूषण, आरोग्याचा प्रश्न, सांडपाण्याचा निचरा अशा प्रमुख नागरी समस्यांवरही आमदार महोदयांना तोडगा काढता आलेला नाही. इथल्या राजकीय समीकरणांचा विचार करता भाजपकडून मुरजी पटेल इच्छुक आहे, तर मनसेकडून रोहन सावंत यांना तिकीट मिळेल अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडूनही या जागेवर दावेदारी सांगितली जात असली तरी त्यांच्याकडे सक्षम उमेदवार नाही. अंधेरी पूर्व मतदारसंघात मराठी आणि उत्तर भारतीय मतदारांची संख्या जवळपास समसमान आहे. त्यामुळे विजयी होण्यासाठी भाषिक मतदारांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. अशी सगळी आव्हानांची मालिका लक्षात घेता rutuja latke यांचा मार्ग कठीण दिसतो. तुम्हाला काय वाटतं, अंधेरी पूर्व विधानसभेत यंदा कोण बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.